तलासरीमध्ये श्री क्षेत्र shirdi पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी 10 वाजता श्रीराम मंदिर पाटीलपाडावरून ताशाच्या गजरात लाऊडस्पीकरच्या आवाजात पदयात्रा तलासरी बाजारपेठेतून उड्डाणपूल चौकाखाली आली. या चौकात गावातील मंडळींनी पालखीचे पूजन केले. तेथून NN sons petrol pump कंपाऊंडमध्ये पदयात्रींना चहा नाश्ता देण्यात आला. त्यानंतर पुढे तलासरी राष्ट्रीय महामार्गावरून दापचरी, विवलवेढे, महालक्ष्मी माता मंदिर येथे दुपारचे भोजन झाले. त्यानंतर चारोटी कासामार्गे पुढील ठिकठिकाणी रात्री मुक्काम करीत 8 तारखेला श्री क्षेत्र shirdi साईबाबा येथे पोहोचतील. त्यानंतर बाबांचे भाविक दर्शन घेतील. तर या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित दिसल्या. तर या पदयात्रेचे आयोजन अक्षय पटेल, राजेश शहा, संदीप भावर, जगदीश कहार, तर महिलाकडून जशोदाबाई भंडारी, सुनीता वनगा, कैलासबेन पटेल तसेच आदी भाविकांनी आयोजन केले होते. News police reporter Hari Kapse, Talasari.